आणि थुबाई थुबाई थू, जिनगानीवर तुझ्या थू, नकटे अशीच मरशील का होत तरी करशील. ला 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 ला. म्हणणं का असा काहून बोंबलेले आठ लागून राहिला? अरे थू बाई थू बाई थू, जिनगानीवर तुझ्या थू, थू बाई थू, जिनगानीवर तुझ्या. कोण म्हणते? ती बाई म्हणते. म्हणजे ते आपल्या नवऱ्याला तुकडोजी तुकाराम महाराज उदाहरण दिलं शाहीर साहेबांना, त्याच्यामुळे मी भांडतच नाही. मी मगाशी तुम्ही साली म्हणलं त्याच्यावर भांडली का? नाही भांडली. आणि तुम्ही म्हणता भांडलीस, तू चिडलीस. आता तुला सरळ सांगितलं का तू साली म्हणला असता तर उदाहरण दिलं असतं मी भांडत नाही. तर तू तर म्हणते स्टेजवर बसलास, त्या कानाचे पडदे बुजले आहेत का? ए, मी तर अंदर बसली तरी मी एकूण एक शब्द ऐकून राहिलो. तू काय म्हणलास, तू काय म्हणून राहिलास म्हणून. आणि तू स्टेजवर बसला त्या कानाचे पडदे बुजले, तुझ्या नशेमध्ये दारू पिऊन आहेस का तू? दारू पिऊन नशा करून आहेस का तू? का शाहीरचा भूत शिवा झाला तुझ्या अंगावर? हा, मी अंदर तरी मी बसून सगळ्या गोष्टी ऐकून राहिलो. म्हणते कदर ठेव आपल्या नेसल्या लुगड्याची, का लुगडं सोडून शायरी करून राहिलो मी इथं? हा, उघडी होऊन तू धोतर सोडून करून राहिलास. मला इज्जत नाही आहे? एक स्त्री आहे, मला समजते माझी इज्जत काय आहे म्हणून, समजलं काय? आणि इज्जत जर नसती तर मी त्या बैलाला बसून असेल त्यासाठी बोलणे बोलली असती. मी साधी शायरी करता मग तू जागेवर आलास नाही, तू कुठच्या कुठे पोहोचला असतात जाऊन. मला माहिती तुझी शायरी किती रफ आहे म्हणून, आणि सगळ्या लोकांनाच माहिती तुझी शायरी किती रफ आहे म्हणून, आणि म्हणून दणक्यात खाली पडून आहेस, समजलं काय? हा, आणि त्याचा परिणाम तुला माहिती आहे किती चांगला आहे म्हणून. पुन्हा म्हणते बाई मी सांगितलं म्हणते, हा मी नाव सांगितलीस, तू नाव सांगितलीस तर फोन किती आले? अरे मी नंबर दिलो त्यांना, करू वाटलं फोन तर करतील नाही करतील ना? बापाच्या बांधल्यात का ते?
नाही.
बांधल्यात का? राहिला प्रश्न, मी काय म्हणतो ठाकरे साहेब आले, तुम्ही जर मला फोन केला की नाना बरोबर दुय्यम घ्यायचे, तर मी नाही म्हटलो का? मी काय म्हणतो तुम्ही कार्यक्रम दिला म्हणून याचा ह्या पिपड्याचा का आपला तो कोणता गाव मनसाडीचा कार्यक्रम दिला म्हणलो का तुला मी ना? का मी नाही म्हणलो का? विचारून नाही लोकांना बैल करणारे एंगाड फुकणी येंगाड्या कोटचा ऐकते तू स्टेजवर बसत तर चांगला बसता माणूस की ना. ऐकलं लिहून ठेवून एक एक शब्द माझे स्पष्टपणे, मी काय बोलतो काय नाही बोलत म्हणून. त्या गाण्याची भोक बुजले. आता अशी भोक म्हणलीस तर भोक म्हणजे मराठीचा शुद्ध शब्द आहे. माझे मायबाप हो, मी बोलीन त्याचा अर्थ करून दाखवीन, वाईट बोलणार नाही, समजलं काय? आणि जसं मी खाजवत नाही ना, आपल्या अंगावर घेत नाही, तू आधार देतेस तसं तू आपल्या अंगावर घ्यायचं नाही. खरा एका मायाच्या अवलादीचा असशील तर तू म्हणतेस मला एका बापाच्या अवलादीचं, तर तू एका मायाचा औरत असशील ना, जसं मी तू एवढे गाणे बोलायलास, मी एकही आपल्या अंगावर नाही घेतलो. तू आता उदाहरण दिलास, मला काही गरज नाही, मी काही नक्की नाही आहे. नक्की आहे का तुम्ही मला लागणार आहे? राहिला प्रश्न मगाशी नाही म्हणलास तू साली म्हणून, त्या सालीला मी चिडलो नाही, त्या सालीला मी चिडलो नाही. हे सांगते चिडलो का जी मगाशी मी? आता चिडलो का नाही? तू बी चिडला तर एका मायाच्या औलादीला असशील तर मानेन त्या शायरी को. आणि म्हणून मला म्हणायचं आहे, अरे सिर्फ तुम्हारा बकवास है, तुझमें कोई दम नहीं. सिर्फ तुम्हारा बकवास है, तुझमें कोई दम नहीं. और फर्जी है तुम्हारा नशा, वो कोई रम नहीं. सब्जी तब लगेगी अच्छी, उसमें जरा नमक चाहिए. सब्जी तब लगेगी अच्छी, उसमें जरा नमक चाहिए. और ये सुरमा के साथ टकराना है नाना, ये सुरमा के साथ टकराना है तो उसमें जरा धमक चाहिए, धमक चाहिए, धमक चाहिए. क्यों? अरे ये दोस्त तेरा होश फरामोश किधर है? गाणे म्हणते कुत्रा झाले हाता जबाळ जो जो जबाळ जो जो. कोण धावते त्या मागं? अगा शब्द क्लिअर उमटव ना, स्पष्ट शब्द ऐकायला पाहिजे, त्याला म्हणतात गाणं. जवळ काय कोण धाव राहिला? अरे भाऊ म्हणतो ना, भाऊ तुमच्या तर करायला लागते, मला का परवडते का? मला म्हणायचं आहे, अरे ये दोस्त तेरा होश फरामोश किधर है? ये दोस्त तेरा होश फरामोश किधर है? और रात को पकड़े गए वो खरगोश किधर है? सुबह पकाए थे अंडे वो भी रह गए कच्चे. सुबह पकाए थे अंडे वो भी रह गए कच्चे. सब गाने वाले मर गए, सब गाने वाले मर गए, लेकिन कोई कोई ऐसे उल्लू के पट्टे रह गए, कोई कोई उल्लू के पट्टे रह गए, कोई कोई उल्लू के पट्टे रह गए.
बाय बाय.
गाणं ज्याचा गळा त्याचं गाणं, ज्याचं क्लिअरिटी त्याचं गाणं. हा? ते समज जमतच नाही. बॅटरी वरची टीप तर काय नाही म्हणाची, हँग रँग घँग रँग करायला देतं चंग नंग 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 नंग. अरे म्हणून मला म्हणायचं आहे, बाई म्हणले तुला लंबी भेटली हो रे. ए सुधीर रेकॉर्डिंग करतास लंबी भेटली म्हणलो का तुला कोणता असा खोटा भेटला असेल तू बाई म्हणलो, लंबी म्हणलो. बरं या क्षेत्रात कोणती बाई लंबी आहे? एकच आहे वैशीला, वैशाली ताई. बाकी सगळ्या, बाकी तिच्या सगळ्यापेक्षा उरले जात बुटुकल्या बुटुकल्या. हा ना, सगळ्यात तगडी मी जाऊन तिच्या बादमध्ये आणि ते उर्मिला ताई आहे. मग मग कोण आहे आमच्या उरले बुटुकल्या. मग तर मग आम्ही असंच म्हणावं का तुला कोणती लंबी बाई भेटणार आहे? मी लंबी काय नाही म्हणलो, म्हणून म्हणतो स्टेजवर बसतोच बयर करणाऱ्या त्या कानातले पडदे काढून बसत जाय चांगले, तर तुला ऐकू आलं पाहिजे. बेंगाळे आता काय मतलब त्या शायरीने 10 वेळा मला म्हणतेस तू अशी म्हणलीस, मग मी मागं असून ते क्लिअर शब्द माझ्याकडे लिहिले आणि तू म्हणतेस का अशी म्हणलीस तशी म्हणलीस. उक्कस फालतूचा आरोप लावून राहिलास, तोंडाने सर्व करून राहिलास बिना कामाचा. कर तुझ्या तुझ्या लकरात, मला टेन्शन नाही. घटा सावन की घटा बत्ती बुजा. आणि म्हणून ऐक माझं गाणं सांगतो तुला.
हा, हे पोसली कुत्री मला सांगेल का म्हणते. तू पोसलास मला तुझ्या घरचं का दिवस का तुला मला त्या घरी येऊन एक दिवस खाल्लो तरी कमी ना, या घरचा कपभर चाय तरी पेलो कमी ना. पोसली कुत्री. अरे मी लोकांना पोसतो, दान करणारे मी बाई विचारत्या सुधीरले खोटा संत त्या समोरच्या गोष्टी. मी लोकांना दान करणारे बाई त्या घरी येऊन खातो का मी? हा? आणि हा शेर काय पाहिजे? अरे वक्र हाला घोडा झुपला तर बैल हा परी चालेल का? वक्र आला घोडा झुपला तर बैल हा परी चालेल का? आणि धोंड सहा पुढं बीन वाजवली तर बैल हा परी डोलेल का? आणि नेसता साडी सरळ आली काष्ट्यावरी खुलेल का? नेसता साडी सरळ आली काष्ट्यावरी खुलेल का? आणि या घुबडाला पिंजऱ्यात ठेवलं तर गोली मैनाची बोलेल का? अरे मैना आहे मैना, समजले का? 7 कार्यक्रम झाले लगातार, 7, तरी हार नाही म्हणून राहिलो भाऊ. एक गोळी नाही खाल्ली काय नाही. हा देख मेरा आवाज आणि थू बाई थू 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 थू. असंच राहते का ना ते? असंच आहे का? चैताच्या चांदण्यात किती सुंदर गाणं आहे ते. झुलरी झुला रमाई अंगाई गीत गात, घेना ससूर लावना ससूर, अरे जो बाडा जो जो रे जो, जो बाडा जो जो रे जो, जो बाडा जो जो रे जो, जो बाडा जो जो रे जो. पैशासाठी काही बाया म्हणते आपलं काय काही पण करतात. तुला माहितच आहे का का त्या समोरच रोजच्या रोज गोष्टी आहेत का का? आम्ही त्या बाया हा नवऱ्यासाठी प्रोग्राम सोडणारी बाई आहे सुरमा, पण नवऱ्यासाठी 10 नवरे म्हणजे पैशासाठी 10 नवरे पटवणारी बाई नाही मी. एक सोडला का दुसरा, दुसरा सोडला का तिसरा, तिसरा सोडला का चौथा. हा हा, असे उदाहरण लई आहे डोळ्यासमोर. पण ये सुरमा वो बात नहीं करेगी, भीख मांग लेगी पण आदमी को नहीं छोड़ेगी. समजलं काय? प्रोग्राम सोडून टाकीन भाऊ, पण नवरा सोडणार नाही, वादा आहे माझा. समजलं काय? बाकीच्या बायासारखी मला समजायचं नाही. आणि म्हणून म्हणायचं हा, चिकनी कमर पे तेरी मेरा दिल फिसल गया, चिकनी कमर पे तेरी मेरा दिल फिसल गया, स्ट्रॉन्गली ये जादू तेरा मुझ पे चल गया. चिकनी जादू ये चल गया, जादू ये चल गया, जादू ये चल गया, जादू ये चल गया, जादू ये चल गया. चिकनी कमर पे तेरी मेरा दिल फिसल गया, स्ट्रॉन्गली ये जादू तेरा मुझ पे चल गया. चिकनी कमर पे तेरी मेरा दिल चल गया, सॉन्ग ये जादू तेरा मुझ पे चल गया. शाहीर साहेब, तुम्ही नकटे काय, तुमचं बल तुम्हाला काय नकटे अशीच मरशील. अरे तू बाई तू जिंगाणी होते तू. मी अपशब्द तुम्हाला बोलणार नाही नंगे, तर मी काहीच बोलले नाही, कारण मी चिडली नाही. तुम्ही आता दिलं गाण्याचं माझा काय बा. अरे थांब नकट्या, अरे थांब नकट्या, आता तुझी खोड मोडते. अरे नकट्या नाकाच्या नकट्या नकट्या नकट्या, अरे थांब नकट्या, आता तुझी खोड मोडते. अरे या भरल्या रानामंदी तुझी. हा, तुम्ही वाईट अर्थ काढू नका भाऊ, माय गाणं ऐकून घ्या पहिलं. अरे थांब, अरे थांब नकट्या, आता तुझी खोड मोडते. थांब नकट्या, आता तुझी खोड मोडते. आणि या भरल्या रानामंदी तुझी मांडी फोडते. थांब नकट्या, आता तुझी खोड मोडते. या भरल्या रानामंदी तुझी मांडी फोडते. थांब नकट्या, आता तुझी खोड मोडते. या भरल्या रानामंदी तुझी मांडी फोडते. तुझी मांडी फोडते, तुझी छाती फोडते, तुझी मांडी फोडते, तुझी छाती फोडते, तुझी मांडी फोडते. ए म्हणते अबे तू काय मला आंडू पांडू ना समजून गिल्लान समजून का म्हणते. कोण म्हणते? ती बाई म्हणते. ए म्हणते माया संग जास्त खाजवायचं नाही. अरे जिसके पास है धन उसे धनवान कहते हैं, जिसके पास है धन उसे धनवान कहते हैं, और जिसके बाहों में है बल उसे बलवान कहते हैं. अबे पीछे से वार करने वाले को, पीछे से वार करने वाले को गांडू की औलाद कहते हैं, गांडू की औलाद कहते हैं. कोण म्हणते? ती बाई म्हणते त्या माणसाला, मी तुम्हाला म्हणत नाही, माझी अवकात नाही तुम्हाला असं फालतू काय बोलायची. ती तुम्ही गाणं नाही आहे शाहीर साहेब, या स्टेजवर मर्द म्हणून शायरी करायला लागला. आणि म्हणून ती बाई म्हणते अरे थांब, अरे थांब नकट्या, आता तुझी खोड मोडते. थांब नकट्या, आता तुझी खोड मोडते. या भरल्या रानामध्ये तुझी छाती फोडते.
तुझी खोड मोडते, या भरल्या रणामध्ये तुझी छाती फोडते.
आता तुझी खोड मोडते, या भरल्या रणामध्ये तुझी छाती फोडते.
तुझी मांडी फोडते, तुझी छाती फोडते, तुझी मांडी फोडते, तुझी छाती फोडते, तुझी मांडी फोडते. हो अबे थांब गाड्या, अबे थांब गाड्या, अबे थांब नकट्या, आता तुझी खोड मोडते ये भरल्या रणामध्ये.
थांब नकट्या आता तुझी खोड मोडते.
या भरल्या रणामध्ये तुझी मांडी.
तुझी मांडी फोडते, तुझी मांडी फोडते, तुझी मांडी फोडते. थांब नकट्या आता तुझी खोड मोडते, या भरल्या रणामध्ये तुझी छाती फोडते. थांब नकट्या आता तुझी खोड मोडते, या भरल्या रणामध्ये तुझी छाती फोडते.
बिना कामाचा ना. अरे म्हणायचं आहे की ज्ञानाची करून मी शायरी फोकणारे झोडत नाही, ज्ञानाची करून मी शायरी फोकणारे झोडत नाही. आणि शांतीनं बोलते ही सुरमा पुढे कधी सोडत नाही. आणि तुम्ही करता शाहीर साहेब शायरी, तुम्ही करता शाहीर साहेब शायरी, ते सुरमा काय कंचा खेळत नाही. हा मी काय ते कंचा खेळायला का टिचमा टिचमा टिचमास करू करू, समजलं का? टोचवाच करू करू. मी काय बोलले तुम्हाला? तुमच्या एकाही गाण्यातला मी अपशब्द काढला नाही का? कारण ज्या शायरानं गाण्याचा आधार दिला माझे मायबाप हो, त्याला मला बोलायचा काही अधिकार नाही. त्यानं मला म्हटलं का नाही, त्यांना आदर दिलं काय असं त्याला गाणं म्हटलं. माझ्या अवकात नाही बोलायची, पण माझ्या गाण्याचा आदर आहे आणि आदर आहे तो एका शेवट सांगते तुम्हाला काय म्हणायचं आहे. हो तुझ्या रक्तात नाही मर्दानी, मुंडकी का बेलचन माराने.
तुझ्या रक्तात नाही मर्दानी, मुंडकी कापेल तमन्ना.
ए म्हणते तुझ्या रक्तात मर्दानी नाही रे. अरे एका स्त्रीला, एक स्त्रीला तिच्या नवऱ्याला तुम्ही कटकारस्थान करून मारले, तिच्या मुलाला तुम्ही कटकारस्थान करून मारले, आणि पुन्हा तुम्ही माझ्या वाटेला चालले का रे म्हणते. ए तुम्ही मर्द नाही, तुम्ही गाणं भडव्याची औलाद आहे म्हणते ती बाई. आणि मग तुझ्या रक्तात नाही मर्दानी, मुंडकी का बेलचन मारानी.
तुझ्या रक्तात नाही मर्दानी, मुंडकी कापेल तमन्ना.
समजू नको मला कमजोर, समजू नको मला कमजोर, तुझ्यासारख्याला पाजेल पाणी.
समजू नको मला कमजोर, तुझ्यासारख्याला पाजेल पाणी.
समजू नको मला कमजोर, तुझ्यासारख्याला पाजेल पाणी.
समजू नको मला कमजोर, तुझ्यासारख्याला पाहिलं पाहिजे.
सोडून घरदार तुझ्या सवे लढते हो, सोडून घरदार तुझ्या सवे लढते. सोडून घरदार तुझ्या सवे लढते. अरे का मला कम न थांबलेलास का म्हणते? तू कट कारस्थान करून माझ्या नवऱ्याला मारलास, माझ्या मुलाला मारलास, म्हणजे तुम्ही लोकांनी मारले ना. अबे तुमची अवकात आहे ना या एक एक जण समोर किती तुमची अवकात आहे? एक एक जण समोर या. अरे हे एकटी राणी तुमच्याशी लढायला तयार आहे म्हणते. तुम्हाला काय वाटते म्हणते फुकटच्या कंच्या बाया म्हणजे? हा? अरे ही एक स्त्री आहे, या स्त्रीची नाव या मातीशी जोडली आहे. अरे मर जाएंगे लेकिन हार नहीं मारेंगे म्हणते.
नाही.
अरे मर जाएंगे मगर हार नहीं मारेंगे, असा फोडफाड करीन ना तुझा म्हणते. हो, मी नावाची हो चन्नम्मा राणी म्हणते. आणि म्हणून म्हणायचं आहे, अरे सोडून घरदार तुझ्या सवे लढते, सोडून घरदार तुझ्या सवे लढते, या भरल्या रणामंदी तुझी मांडी. थांब नकट्या आता तुझी खोड मोडते, या भरल्या रणामंदी तुझी छाती फोडते. थांब नकट्या आता तुझी खोड मोडते, या भरल्या रणामंदी तुझी छाती फोडते.
तुझी छाती फोडते, तुझी मांडी फोडते, तुझी छाती फोडते, तुझी मांडी फोडते, तुझी मांडी फोडते. थांबून आता तुझी खोड मोडते, तुझी छाती फोडते. थांबून आता तुझी
तुझ्या रक्तात नाही मर्दानी, मुंडके कापाला चन्नम्मा राणी. चन्नम्मा राणी होती कर्नाटक चिल्लूरची राणी. ही कर्नाटक चिल्लूरची राणी आहे चन्नम्मा राणी. त्या चन्नम्मा राणीच्या मुलाला आणि नवऱ्याला कटकारस्थान करून ते लोक मारतात. कोण लोक? ते इंग्रज लोकांना मारतात. आणि पुन्हा त्याला वाटते की ही बाई म्हणते हे जागा सोडून जायला पाहिजे, कारण ती बाई ताकदवान राहते, ती कोणाच्या बापाला पेलत नाही. तर त्यांना वाटते की हिला सुद्धा इथून पळून लावायचं या कर्नाटकमधून, त्या चिल्लूरमधून, तर तिला सुद्धा ते मारण्याचा प्रयत्न करतात. तेव्हा ती कर्नाटकची चन्नम्मा राणी त्यांना म्हणते, बॅग तुम्ही मला ललकारताय, माझ्या नवऱ्याला कटकारस्थान करून मारले, माझ्या मुलाला मारले, पण ही चमन्ना राणी कोणाच्या बापाला पेणार नाही. यापर्यंत तुम्ही म्हणते सगळे गोळे करा, सगळ्या भडव्यांनो या तुम्ही गोळे करा. किती आहे तुम्ही म्हणते तुमची गाठी किती आहे, सगळे या. अरे हे एकटी तुम्हाला उरून पुरणार आहे म्हणते, एकटी तुम्हाला उरून पुरणार आहे म्हणते. शाही सर हे त्यावेळचे त्या बोललेल्या वाक्यात कोणाच्या? चन्नम्मा राणीच्या आहेत, त्या इंग्रजाविरुद्धचे बोललेले वाक्य आहेत, ते मी बोललेले नाही आहेत तुम्हाला, समजले का? जैसे मैं अपने आप पे ले ली वैसे आप भी ले ले का. हाँ, खरे होके तो औलाद के. आणि ते सांगायचं आणि म्हणून म्हणायचं आहे.
आले गेले नि झाले अपार, नाही मिटणार तलवारीची धार.
आले गेले नि झाले अपार, नाही मिटणार तलवारीची धार.
बाई म्हणते शाहीर साहब, मेरे पास हथियार बड़ा है, म्हणते हथियार बड़ा. अरे आहे शाहीर साहब, तुमच्या शेराची तो ऐकावा कि पानी गर्म करने के लिए गीजर की जरूरत पड़ती है.
सही बात है.
पानी गर्म करने के लिए गीजर की जरूरत पड़ती है और ठंडा पानी करने के लिए फ्रीजर की जरूरत पड़ती है. ठंडा पानी करने के लिए फ्रीजर की जरूरत पड़ती है. और है नाना शाही, तेरे जैसे का लंबा हथियार काटने के लिए, तेरे जैसे का लंबा हथियार काटने के लिए ये सुरमा के सीजर की जरूरत पड़ती है, सुरमा के सीजर की जरूरत पड़ती है.
क्या बात है.
आले गेले नि झाले अपार, नाही मिटणार तलवारीची धार.
नाही मिटणार तलवारीची धार.
मागे मागे पडू नको तू, एका डावात करीनार पार.
मागे मागे पळू नको तू, एका डावात करणार पार.
मागे मागे रे पडू नको तू, एका डावात करीनार पार.
मागे मागे पळू नको तू, एका डावात करणार पार.
ही नाड या मातीशी मी का अशी जोडते, ही नाड मी या मातीशी का अशी जोडते. या भरल्या रणामध्ये तुझी मांडी फोडते, आता तुझी खोड मोडते, या भरल्या रणामध्ये तुझी मांडी.
तुझी मांडी फोडते, तुझी छाती फोडते, तुझी मांडी फोडते, तुझी छाती फोडते, तुझी छाती फोडते.
तुझी मांडी फोडते, तुझी छाती फोडते, तुझी मांडी फोडते, तुझी छाती फोडते, तुझी छाती फोडते. हो थांब नकट्या आता तुझी खोड मोडते, या भरल्या रणामध्ये तुझी मांडी फोडते. थांब नकट्या आता तुझी खोड मोडते, या भरल्या रणामध्ये तुझी मांडी फोडते.
तब तेरे जैसा का हथियार काटने के लिए मेरे इसी सीजर की जरूरत पड़ती है. तर तुझा हतियार कोणता?
हा.
तुझा हतियार आहे अज्ञानाचा आणि माझी सीजर आहे म्हणजे कैची आहे ते ज्ञानाची आहे. माझी कैची जी आहे ते ज्ञानाची आहे आणि त्या ज्ञानाच्या कैचीने तुझा अज्ञान काटणारी फक्त ही सुरमा आहे. तुझ्या माझ्या ज्ञानाच्या कैचीने तुझ्या अज्ञान काटणारी फक्त एक सुरमा आहे. मला म्हणते हे पोसली कुत्री ज्ञान देईल का म्हणते. हा, अरे कमळाच्या फुलाची सर करेल का हा धुतरा?
धोत्रा.
कमळाच्या फुलाची सर करेल का हा धुतरा? आणि मला शिकवेल का हा भागीमारीचा कुत्रा?
मी माय.
हा? मला आता तुला कसं वाटेल सांग बरं, तुला कसं वाटेल? एकाच तू मला कुत्री म्हणतेस, तू मला नकटे म्हणतेस, तुला शोभते हा? तुला काय वाटते थोडीशी? समजा मी तुला काय कुत्र्या बित्र्या म्हणलो असेल पहिल्या राऊंडमध्ये तर गोष्ट वेगळी आहे. हे बसलेले माझे प्रेक्षक माझ्या बाप साथी देतील काय? बाईने याला कुत्रा तरी म्हणलं का? याला अपशब्द तरी काढलं का? आणि हा एवढा तिला कुत्री काय आणि तू काय सांगशील पोसली कुत्री नकटे मेरे तू ऐसे मूर्ख की संग साथ पोसली कुत्री कायची कायसाठी काय ह्या गोष्टी? आणि मग त्या थुकल्या थुकल्या चटणारी बाई असते. तुला कोणता नेट लागून राहिला तर? तुला कोणता नेट लागून राहिला? मी दोन माणसं घेतलं तर काहून तुमची शेकून राहिली का? शेकून राहिली तुमची? हा, अरे म्हणतात ना मनुष्य हा चुकीचा पुतळा आहे. मी बोलता बोलता माझ्या घरामध्ये बोलली होती की मनुष्य हा चुकीचा पुतळा आहे आणि म्हणतात ना तो चुकत नाही कुणासमोर झुकला नाही त्याला महामानव म्हटलं जाईल. साहेब आम्ही महामानव आले का? आणि मनुष्य चुकीचा पुतळा आहे. मनुष्याचा चुकणे हा स्वाभाविक धर्म आहे, परंतु सुधारणे सुद्धा हा धर्म आहे ना शाहीर साहेब, सुधारणे सुद्धा हा धर्म आहे. अरे अंगुलीमाल बोट कापायची लोकांची, त्याची मान बनवायचा. तो गौतम बुद्धाला शरण गेला. गौतम बुद्ध मग त्याला भेटले, त्याने त्याला सांगितलं का जा म्हणे त्या झाडाचे तीन पान तोडून आण. गौतम बुद्ध गेला, झाडाचे पान तोडून आणले. अंगुलीमाल गेला, झाडाचे पान तोडून आणले. आणि पुन्हा गौतम बुद्ध म्हणते झाडाचे पान तोडून आणलास? तर हो म्हणते. आणल्यावर पुन्हा तू वापस नेऊन त्या झाडाच्या फांदीला लाव म्हणते. कोण? अंगुलीमालला गौतम बुद्ध म्हणतात झाडाच्या फांदीला पुन्हा नेऊन लाव. तेव्हा अंगुलीमाल म्हणते हे कशाला शक्य, हे शक्य कसं आहे? मग तो म्हणते, गौतम बुद्ध म्हणतात अरे तू रोज हिंसा करतो आहेस, लोकांचे बोट कापतो आहेस, ती मान आपल्या गळ्यामध्ये होत आहेस, मग त्या लोकांचे बोट तू जुळवून देणार आहेस का? लोकांना निकामी करून त्यांचे बोट तू जुळवून देणार आहेस का? तेव्हा गौतम बुद्धाला अंगुलीमाल शरण गेले शाहीर साहेब. गौतम बुद्धाला अंगुलीमाल शरण गेले हो. तर आपण कोणत्या खेतची मुली आमची? आपण कोणत्या खेतची मुली आहोत सांगा ना. हा? अरे तो भिक्खू बनल्यानंतर अहिंसक झाला, तो अहिंसक. समजलं का शाहीर साहेब? हा, तर ते गलती करे ना, गलती करून सुधारले त्याला माणूस म्हटलं जाईल ना. गलती पे गलती करे उसे हैवान कहते हैं. गलती पे गलती करे उसे हैवान कहते हैं और गलती करके सुधर जाए उसे इंसान कहते हैं, उसे इंसान कहते हैं, उसे इंसान कहते हैं. ते इंसान झाले आले ना माझ्या पार्टीची माणसं, माझे मीठ खाल्लेली माणसं, माझ्या निळ्या निशांचे माणसं होय. समजलं काय? कोणी म्हणू शकत नाही हेऱ्या गेल्या तू खऱ्या. तुमची शेकत असेल ना तर शेकून घ्या तुम्हाला. हा, आणि ते बाबाजीच्या हातची. अरे, गलती प्रत्येकाच्या हातून होते ना. तुमच्याकडचे माणसं नाही चुकली का? हा? सुबह का भूला अगर शाम को वापस आए तो उसे भूला नहीं कहते. काय ते शाहीर साहेब, तुमच्याकडून मागच्या वर्षी माणसं गेले, त्याच्या आदल्या वर्षी दरवर्षी तुमची पार्टी फुटत आहे. मग आम्ही तुम्हाला असंच म्हणावं काय?
काय?
वस्ताद माणसं सांगा, स्वतःला वस्ताद तोफखान समजता. काय नाही पाहिजे तुम्हाला ह्या गोष्टी. थुकल्या तुम्हाला आम्ही चाटलो, माझे माणसं घेतलो. चल, आणि म्हणून सर शेवट्याकडे काय म्हणायचं आहे?
दिवाकरजी.
अमर आहे हा निळा निशाण, साऱ्या दुनियेत ज्याला आहे मान. अमर आहे हा निळा निशाण, साऱ्या दुनियेत ज्याला आहे मान. अमर निळा निशाण म्हणजे फक्त बाबासाहेबाचं निळा निशाण नाही माझे माय बाबा हो. निळा म्हणजे हे सगळं जग निळ्यापासून बनलेलं आहे. निर्बिंदू निळा आहे, शुक्राणू निळा आहे आणि शुक्राणू निळा आहे म्हणून सगळं जग निळा आहे. आणि म्हणून आमचे हे बोलतात, आमचे भाऊ लोकांचे एक फरमाईश आहे. हो. ये दुनिया प्यार के किस्से.